सर्व शिक्षक आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळेच आपलाच विजय निश्चित आहे असा विश्वास Nashik शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार Vivek Kolhe यांनी व्यक्त केला. आमच्या कार्यकर्त्यांकडे पैसे सापडले, मात्र ते पैसे बूथ, मंडप आणि इतर खर्चाचे असल्याचं स्पष्टीकरण कोल्हे यांनी यावेळी दिलं. तर अशा पद्धतीनं Vivek Kolhe यांनी आपलाच विजय निश्चित असल्याचा दावा केलेला आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान आमच्या कार्यकर्त्यांकडे जे पैसे सापडले ते पैसे बूथ, मंडप आणि इतर खर्चाचे असल्याचं स्पष्टीकरण यावेळी कोल्हे यांनी दिलं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
आपल्यासोबत बोलण्यासाठी अपक्ष उमेदवार Vivek Kolhe, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आज मतदान प्रक्रिया पार पडते आहे, काय आपल्याला विश्वास?
नक्कीच चांगला विश्वास या ठिकाणी आहे. सर्व शिक्षक बांधव माझ्या पाठीशी आहे आणि चांगल्या प्रतिसाद सकाळपासूनच त्या ठिकाणी शिक्षकांचा दिसतो आहे. अनेक शिक्षकांचे त्या ठिकाणी दूरध्वनीद्वारे मला संपर्क झालेला आहे की आम्ही तुम्हाला आज मतदान करायला निघालेलो आहोत, तुमचं अभिनंदन त्या ठिकाणी शिक्षक आत्ताच करताना मला दिसत आहे. निश्चितपणाने ते पैसे आमच्या काही सहकाऱ्यांचे होते, परंतु 60,000 सारखी रक्कमेसाठी दिवसभर त्या ठिकाणी काही आमच्या लोकांना डांबून ठेवण्यात आलं. विशिष्ट स्वरूपाच्या त्यांच्याकडून तक्रारी लिहून घेण्याचा प्रयत्न झाला आणि बूथ खर्चासाठी, मंडप लावण्यासाठी, कार्यकर्त्यांसाठी किंवा त्या ठिकाणी प्रचारकांसाठी असलेलं चहा पाणी नाश्ता यासाठी 54 तालुक्यातील हे सर्व पैसे होते. नुसतं एका ठिकाणी नव्हे तर हे 5, 6, 7, 8 जास्त ठिकाणी अशा पद्धतीचे आमचे कार्यकर्ते ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्यावर अन्यायच मी म्हणाल अशा प्रकारचा निवडणुकीच्या दरम्यान झाला. परंतु याच्याने खचून न जाता जोमाने आम्ही सर्वजण या निवडणुकीमध्ये उभे आहोत.
कुणाल जमदाडे, zee 24 तास, कोपरगाव, अहमदनगर.